आज मी बनवणार आहे चमचमीत शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि एक सबस्क्रायबर जरूर करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी शेंगा घेतल्यात. या शेंगा तीन ते चार शेंगा आहेत. याला असं कापून घ्यायचं आहे, त्याची साल थोडी थोडी काढून कापायचे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि याच कढईत आता या शेंगा एक ते दोन पाण्यात धुवून नंतर या कढईमध्ये आपल्याला थोड्याशा याला उकडून घ्यायचे, म्हणजे फक्त तीन ते चार मिनटं याला उकडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे शेंगदाणे भाजून घेतलेत ना, याच्यात लसूण आणि हे शेंगदाणे असेच भाजून घेणार घेणार आहे मी. शेंगदाण्याचे साली अजिबात काढणार नाही, सालीसकट मी वाटून घेणार आहे. आता या शेंगामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि याला तीन ते चार मिनटं थोड्याशा शिजून घ्यायच्या आहेत. आता शेवग्याच्या शेंगाचे फायदे खूप आहेत आपल्या शरीरासाठी. त्यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फर फॉस्फरस आहे, लोह, व्हिटॅमिन सी आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असल्याने हाडे मजबूत होतात, पचनक्रिया पण सुधारते. म्हणून शेवग्याच्या शेंगा आपल्याला हप्त्यात तीन ते चार वेळा हे खायलाच पाहिजे. आता या कढईत मी या शेंगा याच कढईमध्ये शेंगा उकडल्या होत्या ना, त्याच शेंगा काढून घेतल्यात आणि पाणी साईडला ठेवले त्यातलं. आणि आता या कढईमध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये अर्धा अर्धी अर्धा चम्मच राई जिरे, अर्धा टीस्पून हिंग आणि थोडासा कढीपत्ता टाकून याला फोडणी देऊन घेत आहे. आता हे शेंगदाणे आणि लसूण वाटून घेतला आहे ना, त्याचा कूट मी याच्यात टाकून घेतून घेतला आहे. त्याला थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याच्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे शेंगा उकडलेलं पाणी आहे ना, हे पाणी फेकून न देता याच्यात वापरायचं आहे आपल्याला. आता याच्यात मी एक चम्मच मिक्स मसाला, अर्धा चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच हळद टाकून घेतली आहे. आता ह्याला मिक्स करायचं आहे आणि ज्या भांड्यात आपण शेंगदाणे वाटून घेतलेत ना, त्याच्यातच मी थोडं ते शेंगा उकडलेलंच मी पाणी घेतलं आहे, ते टाकून घेतलं आहे मी याच्यात. ते पाणी आपल्याला अजिबात फेकून नाही द्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनटं याला ताट ठेवणे, वाफ काढून घ्यायची. बघू शकता मसाल्याला किती छान तरी आलेली आहे. मी याच्यात तेलाचा वापर खूप कमी केला आहे, तरीसुद्धा वरती तेल आलेलं आहे, कारण याच्यात टाकलेला आहे आपण शेंगदाण्याचा कूट, त्यामुळे याला तेल सुटलेलं आहे. म्हणून पहिले थोडंच तेल टाकायचं आहे. आता ह्या उकडून घेतलेल्या शेंगा याच्यात टाकून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जेवढी पातळ ही भाजी पाहिजे ना, तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. मला जास्त पातळ नको आहे म्हणून मी थोडंच पाणी टाकून घेतलं आहे.
आता थोडं पाणी टाकून मी याला मिक्स करून घेत आहे आणि याच्यात आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने आपली पचनक्रिया पण खूप सुधारते, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये फायबर असतं, त्यामुळं आपली आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. आता छान मिक्स करायचं आहे. आता याला मिक्स करून ना आपल्याला दोन ते तीन मिनटं परत याच्यावर झाकण ठेवून थोडंसं शिजू द्यायचं आहे. मध्ये याला छान अशी तरी सुटते. आता आपण याच्यात तेलाचा वापर खूप कमी केला आहे, तरीसुद्धा एवढं तेल वरती आलेलं आहे, कारण आपण टाकलेलं आहे याच्यात शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याला ऑलरेडी तेल असतं म्हणून म्हणून पहिले तेल कमीच वापरायचं आहे. तर बघू शकता किती चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईबर नक्की करा. चला तर भेटूया पर परत पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एक रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.